सो गाईज, आपलं आलेलं आहे पार्सल. 4 दिवस झाले मागवलं होतं आपला meesho famous. So parcel तर छोटंसं दिसतंय. सी, अनबॉक्सिंग करायचं आहे. सो आपण बघूया. घेऊन तर चालले मी.
हा, मला केश कापवायचे.
एक मिनटं. हां, व्हिडिओ काढत चालले. बाबा, मला वाटलं दुपारी वगैरे येईल संध्याकाळपर्यंत, पण काय आत्ताच आलंय. सो चलो, तर आता बघूया काय आहे पार्सलमध्ये. दोन हे मागवले होते मी, त्यातलं आता कुठलं पार्सल पहिलं रिसीव्ह झालंय मला ते खोलून बघेन मी, निर्वीला सांगेन, because तिच्यासाठी आणि एक माझ्यासाठी असणार आहे, पण सरप्राईज असणार तिच्यासाठी. हे कुणाचं आलं ते काही माहिती नाही मला. बघूया आपण अनबॉक्सिंग करू. ठीक आहे, चला. हो, आता फायनली आपण आणलेलं आहे पार्सल आणि माझ्या हातात आलेलं आहे. काय आलं ते काय माहिती नाही आहे. निर्वीसाठी पण असणार आहे, माझ्यासाठी पण असणार आहे. हे सरप्राईजचं होतं तिला आणि 7 तारखेला शिपिंग येणार होती, बट ते आत्ताच आलं आहे. तर बघूया आपण निर्वीच्या हाताने आपण त्याला अनबॉक्सिंग करूया गाईस. चला तर मोबाईल ठेवून दिले की हां, आता आपण अनबॉक्सिंग करूया. कैची आत्ताची पोरी एकदम इकडे या ताई, इकडे ह्या कोपऱ्यात ह्या साईडला. काय माहिती नाहीये. बघा ना, इतक्या लेटपर्यंत बिचारा तो सर्व्हिस करतो एवढ्या पावसा पाण्यात. नाही, पोरगा छोटा पण आहे त्याच्याबरोबर, पण तो काय करायला आला नाही, कारण की पाऊस पडत होता, त्याच्यामुळे मी काही ते शूट केलेलं नाही. फक्त हातात घेतलं, thank you म्हणाले, निघाले. दुपारी पण आला होता एक पार्सलवाला, तर मला वाटलं तोच आला, कारण की मला ना OTP आला होता दुपारी, शाळेमध्ये होते त्यावेळेस. सो मला वाटलं आलं असेल, बट तो म्हणाला नाही, तुमचं पार्सल आलं नाही आहे. म्हणून ठीक आहे, बघू आजचा आजच्या आज तर येणारच आहे. मॅडम चांगलं ना कट केलेलं आहे कैची घेऊन. बघूया आता काय होतंय. खुलजा सिम सिम काय निघतंय ते. हा, निर्वीचंच पार्सल आलंय हे पहिलंच. माझं नाही आलंय वॉच, निर्वीचंच वॉच आलंय हे. निर्वीसाठी मी ऑर्डर केलं होतं गाईस, तुम्ही बघू शकता. खोल बरं, त्याला लाईट बीट आहे का? त्यात तर दाखवलं होतं लाईटिंग वगैरेचं. एक्साइटमेंट बघा माझ्या लेकीची. बोलत होती मला खूप दिवस, मम्मा मला घे म्हणून काहीतरी, म्हणजे वॉचमध्येच घे छान असा. तर मी म्हटलं ठीक आहे, बघूया आपण, पैसे असेल तर आपण करू शकतो ना. आणि ऑनलाईनच शॉपिंग करायला बरं पडतं, कारण की घराच्या बाहेर तर मी जात नसते, कंटाळा येतो. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे काम आणि हे पावसा पाण्यातनं तर हे नाही.
कुठे लाईट चालते?
तर बघूया, बटन तर दाब.
येस, सी गाईज, बघू शकता इथे लाइटिंग वगैरे पण आहे. तर मला हे फार आवडलं, तर मी माझ्या निर्वीसाठी ऑर्डर केलेली आहे आणि meeshoवरती आहे. खूप छान आणि रिझनेबल रेटमध्ये आहे. 100 रुपयाचं हे वॉच आहे, बट इतकं सुंदर मिळालं ना निर्वीला. निर्वी तर खुश झाले बया. हां, माझी लेक लय लाड, म्हणजे गुणाची इतकी आहे ना, सगळी कामं बिमं करते. तर मी म्हटलं सर, माझ्या लेकीनी मला सांगितलंय मम्मा मला घे, तर मला घेणं खूप गरजेचं होतं, कारण तिच्यासाठी काय पण काय निर्वा. सो मी माझ्या लेकीला गिफ्ट केलेलं आहे. तिच्या बड्डेच्या आधीच मागवलेलं होतं, कारण की तिचा वाढदिवस येतोय ना 15 जुलैला. तर हे माझ्याकडनं स्पेशल गिफ्ट माझ्या लेकीसाठी. कसं वाटलं निर्वी?
छान.
सुंदर आहे ना? आवडलं? घालून तर बघ. थांबा, मी तिला हातात घालते आणि मग तुमच्याबरोबर शेअर. गाईज, हे निर्वीचं छानपैकी असं वॉच आलेलं आहे. रॅबिटचं पुढे हे आहे आणि मला हेच जास्त करून आवडलं होतं. एक मिनिट बघा गाईज, लाईट दाखव निर्वी. तर हे meeshoवरनं मी ऑर्डर केलं होतं आणि ह्याला लाईटिंग पण खूप सुंदर आहे. ह्याचे डिजिट्स पण खूप सुंदर आहेत, म्हणजे समजण्यासारखे आहेत. तर ह्याला बघूया आपण, टाईम लावूया, कारण की टायमिंग आता चाललं आहे तिथं 7:30चा दिसते तुम्हाला, 7:30 वाजले. तर तिला आपण टाईम सेट करूया आणि तिला खास गिफ्ट दिले माझ्याकडनं बड्डेचं. ठीक आहे, सो thank you. इतकंच तुमच्याबरोबर मला शेअर करायचं. सो फॅमिली, कसं वाटलं तुम्ही देखील कमेंट करून सांगा. निर्वी हॅप्पी तर मी हॅप्पी. निर्वीची स्माईल म्हणजे काय माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि चला तर मग ठेवते मी इथेच, समाप्ती करते माझ्या व्हिडिओची. Bye, thank you, good night everyone. कशात तुम्ही सर्व? मस्त ना? मजेत नाही पण खूप छान मस्त मजेत. माझं आले पार्सल, काल आलं होतं निर्वीचं, आज आलं आहे माझं पार्सल. सो मी तेच कलेक्ट करायला चालले. बघूया अनबॉक्सिंग म्हणते निर्वी मी करते, मम्मी तू फक्त घेऊन ये, आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया, कारण की एक एक दिवसांचाच फरक होता ना, त्याच्यामुळे. गाईज, आपलं आलेलं आहे पार्सल meeshoवरनं, दिसू शकता तुम्ही, meeshoवरनं आले पार्सल. आता घरी घेऊन चालले, अनबॉक्सिंग करायचे. बघूया आता निर्वीच्या हातात द्यायचं आहे, निर्वी करेल अनबॉक्सिंग. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा अनबॉक्सिंग केलेला. ओके, सो let's see, बघूया काय असणार आहे ते ह्या बॉक्समध्ये. चला तर मग आपण आलो आपल्या घरी, आता चाललो आहे आपल्या घरी. इथे लाईट नाही ना, त्याच्यामुळे असं दिसतंय. ठीक आहे, सो फायनली आपण आणलेलं आहे. आता आपण हे अनबॉक्सिंग करायचं आहे. निर्वीला देते अनबॉक्सिंग करण्यासाठी. निर्वी खाते मॅगी, बघू शकता मॅगी. 2 मिनट की मैगी 10 मिनट लगाती है बनाने के लिए, और खाने में ये कार्टी लगाती है 15-20 मिनट खाने के लिए. बघा इकडे बघा हो ताई, इकडे या. दिसणार कसे, तोंड चालू आहे मॅडमचं. <laughs> किती हौस आहे बघा ना ती.
काय करतेस ते पण सांग.
काय करते तू? तोंडाने बोल तुझ्या आता.
काय बोलू?
काय करतेस तू?
अनबॉक्सिंग.
अनबॉक्सिंग करते. कोणाचं आहे ते पार्सल?
मम्मीचं.
काल कोणाचं आलं होतं?
माझं.
तिला अनबॉक्सिंग करायला लय मजा येते, कारण की सरप्राईज गिफ्ट आहे ना, काय केले काय नाही ते आहे तर माझं आहे. आणि तिला मोठी चिंता काय मम्मीने ऑर्डर केले ते. मजा आहे पण 100-120 रुपयामध्ये जेवढा वेळ चालेल तेवढं चालायचं. बघू शकता काय आहे ते.
हा बॉक्स कसं खोलायचा?
ते मला नाही माहिती, तू घेतलंयस ना, आता अनबॉक्सिंग तूच करायची. मेरे को नाही माहिती.
मला पण नाही माहित बॉक्स कसा.
दाखवते खोलून. ये भाई खोललं. निर्वीसाठी पण आहे त्याच्यामध्ये, म्हणून मी हेच ऑर्डर केलं. हे अगोदर पण मी घेतलं होतं, पण मी म्हटलं नाही निर्वीला येईल त्याच्याबरोबर.
हा, अजून होता तुमचा.
हां, कलर फक्त डिफरंट आहे याचा. हा ग्रे कलरचा आहे आणि मी जो अगोदरचा मागवला होता ना तो पिंक कलरमध्ये होता.
हे काय आहे?
आणि मग जास्त करून पिंक कलर्स खूप आवडतात. 100 रुपयाचं घड्याळ आहे त्याच्याबरोबर, नाही 120 रुपयाचं काहीतरी आहे. आणि त्याच्याबरोबर निर्वीला ना,
गळ्यातलं आणि कानातलं.
हां, तर ह्याच्यामध्ये हा फायदा आहे की हिचा वाढदिवस पण येतोय ना, तर बड्डेला पण होऊन जाईल, ते घालायला भेटेल कानातले बटरफ्लायचे. आणि वन मोर थिंग meeshoने दिले, तर सुपर असं छान असं गिफ्ट आहे. बटरफ्लायवाला थोडंसं नेकलेसमध्ये चेन कशी असते आपण तशा प्रकारचं आहे ते, आणि खूप सुंदर आहे. निर्वीला खूप छान पण वाटेल, त्याच्यामुळे हे मी हेच केलं गिफ्ट.
म्हणून मी तर दाखव. म्हणून मी तर
आणि याची बॉक्सिंग खूप छान आहे ना,
हम्म.
सुंदर सुंदर. Thank you Meesho, खूप सुंदर आहे असं पार्सल अनबॉक्सिंग केलेलं आहे. सो गाईज तुम्ही पण करू शकता meeshoवरती, छान आहे, मस्त आहे, स्वस्तात मस्त आहे की नाही.
मस्त आहे.
आता हेच घ्यायला गेले तर 30-40 रुपये तर कुठेच नाही गेले.
हा, 30-40 नाही, असं पण आहे चैनीचं 130 150 घेतात.
हां, नोवेल्टीमध्ये तर म्हणायला गेलं तर हेच मला असं वाटतं ते लोकं मागवत असेल आणि हेच ना सेल पण करत असेल, कारण की बघा ना 100 रुपयामध्ये म्हणायला गेलं तर इतकं छान असं वॉच मिळू शकतं का?
हा,
किती सुंदर आहे बघा, वाटणार पण नाही की ते आहे म्हणून.
पट्टा पण चांगला आहे.
पट्टा पण छान आहे याचा.
पिंक वर मागितलंस ना.
लेदर नाही नाही, पिंकमध्ये फक्त पिंकच होतं ना, पण ते डॅशिंग होतं, मग मी ते कॅन्सल केलं. छान वाला गिफ्ट मी म्हटलं ह्याच्यावरती मिळते ना, मग हे तुला तुझ्यासाठी ऑर्डर केलं. छान आहे ना. हाच व्हिडिओ होता खास म्हणजे कसा आणि कशासाठी ऑर्डर केलं होते ते हेच सांगायचं होतं अनबॉक्सिंगमध्ये. आणि खूप सुंदर असं गिफ्ट आणि पार्सल मिळालं meeshoकडनं, तर धन्यवाद Meesho, thank you so much. खूप छान असं आपला हे आहे, म्हणायला गेलं तर स्वस्तातलं स्वस्त माणूस, म्हणजे भले कितीही असतं तरी ऑनलाईन पार्सल आपण मागवू शकतो. ते एक हौस असं नाही मी ऑनलाईन शॉपिंग केली, तर तशी ऑनलाईन शॉपिंग मला पण फार आवडते. पण जेवढ्या वस्तू मी काही घेतल्या असतील ना meeshoवरनं, तेवढ्या खूप छान निघाल्या, मस्त निघाल्या आणि रिजनेबल भावामध्ये स्वस्तात मस्त कसं, आणि प्रोडक्ट पण क्वालिटी पण छान मिळाली आत्तापर्यंत जे काही मी खरेदी केले ते, निर्वीसाठी पण आणि माझ्यासाठी सुद्धा. सो तुम्ही देखील करा, करत नसाल तर मे बी सगळेजण ऑनलाईन शॉपिंग करतात. सो माझ्यासाठी हा काय आहे नाही आहे किंवा तुमच्यासाठी पण नवीन नाही आहे, बट एक सांगण्याचं तात्पर्य की 120 रुपयामध्ये दोन गोष्टी मला मिळालेल्या आहेत, जे 120 रुपये आपण असं मार्केटला जरी गेलो ना तरी ते खर्च होऊन जातात. पण हे मी तर सत्कर्मी लावलेलं आहे, कारण की माझं वॉच ना आहे ते, बट त्याचं ना सेल संपलेलं होतं आणि जी चावी आहे ना ती चावी तुटलेली होती आणि घड्याळाचं ना हे निघून गेलं होतं. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे, आता ते एक वर्ष वापरलं, त्याच्या अगोदरचं 2 वर्ष वापरलेलं होतं. त्यामुळे ठीक आहे, वन मोर थिंग अजून एकदा आपण बाय करूया. आणि घड्याळाशिवाय समजत नाही हो, त्याच्यामुळे.
आणि पहिलं तर पिंक वाला होतं.
इथे पण वाजले 6:30, बरोबर टायमिंग हे केलेलं आहे. चला तर मग मी इथेच वाइंड अप करते माझ्या व्हिडिओला, समाप्ती घेते आणि भेटूया नवीनच अशा एका व्लॉगमध्ये. नवीन व्लॉग पाहत चला, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, आवडले की नाही ते देखील सजेस्ट करा. So thank you so much, धन्यवाद, bye, thank you, thank you very much. मी पण चहा पिऊन गेले आणि तेवढ्यात बाबाचा फोन आला. हे बघा ना, बॉक्स पण दिलाय. Bye bye.